माझ्या Mahananda Harangule चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारदेश्वराचं पूजन कसं करावं आणि काय महत्त्व ह्याची माहिती बघणार आहोत. पारदेश्वर शिवलिंग कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ शिवलिंग सांगितलेलं आहे. कलियुगामध्ये ह्या लिंगाच्या पूजनानं सर्व सिद्धी प्राप्त होतात. ह्या लिंगाचं पूजन केल्यानं मनोकामना पूर्ण होतात असं हे पारदेश्वर शिवलिंग सांगितलेलं आहे. हा पारा कसा निर्माण झाला? शिवपार्वती एकांतात असताना तिथं एक पक्षी गुटरघू गुटरघू असं कबूतर करू लागलं. पार्वती आईसाहेब लाजल्या आणि शिवाचं वीर्य भूमीवर पडलं. ते भूमीवर पडलेलं वीर्य त्या कबुतराच्या रूपात असलेल्या अग्निदेवानं तोंडामध्ये धरलं आणि ते गंगेच्या दिशेनं जाऊ लागले. ते वीर्य त्या कबुतराला सहन होईनासं झालं. सर्व अंगाचा धाह होऊ लागला आणि जात असताना त्या अग्नीच्या मुखामधून मधून कबुतराच्या रूपात असणे असणाऱ्या अग्निदेवाच्या मुखामधून एक एक थेंब त्या वीर्याचा जमिनीवर पडू लागला आणि त्यापासूनच पाऱ्याची निर्मिती झाली. पारा हा धातू प्रत्यक्ष शिवाचाच शरीराचा हिस्सा असल्या कारणानं या पाऱ्याच्या धातूपासून शिवलिंगाची निर्मिती होते आणि जी शिवलिंगाची पाऱ्याच्या धातूपासून निर्मिती झाली त्या शिवलिंगालाच पारधेश्वर शिवलिंग असं म्हणतात. ह्या शिवलिंगाचं पूजन करत असताना पारा हा जड असतो आणि कधीही महादेवाचं पूजन करताना हलकं अस वजनानं हलका असणाऱ्या पिंडीचं पूजन करू नये, तर भरीव पिंड असावी, जड असावी. पाषाणाची पिंडसुद्धा जड असते, म्हणूनच पाषाणाच्या पिंडीचं आपण पूजन करतो, पण पाऱ्याची पिंड त्यापेक्षाही जड असते. आणि जेवढी वजनाला जड पिंड असेल तेवढी जास्त प्रखर असते. ह्या शिवलिंगाचं पूजन कसं करावं? तर हे शिवलिंगाचं पूजन करत असताना आपण एक अशी प्लेट घ्यावी. ही मी तांब्याची प्लेट घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये बेलाचं पान ठेवावं. आधी वस्त्र ह्याच्यामध्ये अंतरावं.
आणि ह्या वस्त्रावर बेलाचं पान ठेवावं. बेलाचं पान ठेवत असताना ही तीन पानं एकत्र असतात. ज्या ठिकाणाहून तीन पानं निघाले तो भाग, तो देठाचा जो भाग आहे तो उत्तर दिशेला करावा. अशा प्रकारे ते ठेवावं. आणि ही पारधेश्वर लिंग आहे, शिवलिंग ही पारधेश्वराचं आहे. ही लिंग छोटंसं असतं परंतु प्रखर असतं. बघा हे हे लिंग आपण ह्या पिंडीच्या देठाकडच्या भागाला निमुळता भाग करून ठेवावं. आधी पूजन अभिषेक करून अशा प्रकारे ह्या लिंगाची मांडणी करावी आणि ह्या लिंगाला हळदी कुंकू भस्म सगळं वाहून जेव्हा आपण बेल वाहतो तेव्हा बेल हे शृंगी मुद्रेनं व्हावा, या तीन बोटानं धरावा. तर्जनी आणि करंगळी ह्या बेलाला स्पर्श होऊ देऊ नये. ह्याला शृंगी मुद्रा असे म्हणतात. हा बेल स्वतःकडं देठ करून, आपल्याकडं देठ करून पालता व्हावा. जेव्हा आपण शिवलिंगावर फुलं वाहतो तेव्हा मात्र जसे झाडाला येते तसे फुलं व्हावे, परंतु बेल वाहताना मात्र पालता व्हावा. अशा प्रकारे शिवलिंगाचं पूजन करावं. ही पूजन प्रखर आहे. ह्या पूजनानं सर्व सिद्धी प्राप्त होतात. पुत्राची कामना असेल तर पुत्राची प्राप्ती होते. धर्म, अर्थ, काम, मोक्ष अशा चारीही पुरुषाची प्राप्ती ह्या पारदेश्वर शिवलिंगाच्या पूजनानं होते. कारण हा प्रत्यक्ष शिवच आहे. शिवाच्या शरीराचा हिस्साच हा पारा असल्या कारणानं ह्याच्यापासून जे शिवलिंग बनवलं ते प्रत्यक्ष शिवच असल्यासारखं आहे. ह्या पाऱ्याच्या शिवलिंगाला रसलिंग असं सुद्धा म्हणतात. रावणानं सुद्धा ह्या रसलिंगाचं पूजन करून सोन्याची लंका प्राप्त करून घेतली. अनेक भक्तांनी ह्याचं पूजन करून आपल्या मनोकामना पूर्ण करून घेतलेल्या आहेत. म्हणून पारदेश्वराचं पूजन हे प्रखर सांगितलं आणि आपणही पारदेश्वराचं पूजन करावं. सत्ययुगामध्ये रत्नाच्या लिंगाचं पूजन करण्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्रेतायुगामध्ये सुवर्णाच्या लिंगाचं पूजनाचं जास्त महत्त्व सांगितलं. द्वापार युगामध्ये मात्र पाऱ्याच्या लिंगाचं पूजनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. कलियुगामध्येही पाऱ्याच्या लिंगाची पूजा करता येते, पार्थिव लिंगाचीही पूजा करता येते, पण सर्वश्रेष्ठ जर कोणतं लिंग असेल तर पाऱ्याचं लिंग. ह्याच्या त्या स्पर्शनानं सुद्धा आपण पवित्र होतो, आपले दोष निघून जातात. परंतु ह्या पारदेश्वराची पूजा करत असताना आपण आंघोळ करून पावित्र्य सांभाळूनच त्याची पूजा करावी, नाहीतर उलटे परिणाम होण्याची शक्यता असते. म्हणून पारदेश्वर घरात जर आणला तर पावित्र्य सांभाळावं. पारदेश्वर जिथं ठेवला आहे, स्थापित केला आहे, तिथं पवित्र्य सांभाळावं. आंघोळीच्या आधी स्पर्श करू नये, रजस्वला असताना स्पर्श करू नये. अशा प्रकारे स्नानाविना त्या लिंगाकडं जाऊ नये. असं या पारदेश्वराचं पूजन जर आपण विधिवत केलं तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याच गोष्टीची कमतरता राहत नाही. परमपवित्र असं जीवन होतं, सुखमय जीवन होतं आणि आपल्याला आपल्या स्वहिताचा, मोक्षाचा मार्ग सापडतो. आपण मोक्ष प्राप्त करून घेऊ शकतो. मोक्षाचा मार्ग सापडला तरच मोक्ष प्राप्त करता येतो, ज्ञानाची प्राप्ती करता येते. आणि ज्ञानाची प्राप्ती करून घेऊन घे आपण मोक्षाला जाऊ शकतो पारदेश्वराच्या पूजनानं. म्हणून आपण सर्वांनी ह्या पारदेश्वराचं पूजन करावं, ह्याची प्राप्ती करून घ्यावी, विधिवत पूजन करावं. पारदेश्वराचं स्थापना करण्याची किंवा कशाचीच जरुरी नाही, तो स्वतः सिद्धलिंग आहे. घरामध्ये आणून फक्त अकरा अभिषेक करावे, एकवीस अभिषेक करावे, जेवढे आपल्याच्यानं शक्य आहेत तेवढे अभिषेक करावे आणि ते पूजनाला सुरुवात करावी. या पारदेश्वराची प्राणप्रतिष्ठा करण्याचीही आवश्यकता नाही, तो स्वतः सिद्ध आहे आणि कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ फल देणारं हा लिंग आहे. हे रसलिंग आहे, ही एकच रसलिंग आहे आणि जडसुद्धा वजनानं खूप जड आहे, म्हणून आपल्या कामना पूर्ण करणारे हे लिंग आहे. ह्याचं पूजन करून आपण कृतकृतार्थ व्हावं, मन शांती प्राप्त करून घेता येते. पारदेश्वराच्या लिंगाचं पूजन करावं. कलियुगामध्ये लोखंडाच्या लिंगाचं पूजन करू नये, काशाच्या लिंगाचं पूजन करू नये, शिशाच्या लिंगाचं पूजन करू नये, शंखाच्या लिंगाचं पूजन करू नये असं सांगितलेलं आहे. तर पारदेश्वराच्या पूजन करावं आणि जीवन कृतार्थ करून घ्यावं. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा, सर्च करा.